तर पक्षाकडून छगन भुजबळांचे पुष्कळ लाड झालेत असं कोण म्हणतंय, तर त्यांच्याच पक्षाचे नवनिर्वाचित मंत्री माणिकराव कोकाटे यांचं हे वक्तव्य आहे. भुजबळांनी काय निर्णय घ्यावा हे त्यांनी ठरवावं असं सुद्धा कोकाटे म्हणालेत. तर मंत्रिपद न मिळाल्यानं नाराज असलेल्या छगन भुजबळांवर आता स्वपक्षीय नेत्यांकडूनही टीका होती.
त्यांना ज्यांना जिथं जायचंय तिथं जाऊ शकतील, ते काय अडचण नाही.
माझ्या
त्यांना केंद्रात जायचं तर अरे मग त्यांना विचारा त्यांना काय आवडेल ते. मला मी कसं काय सांगू त्यांना काय आवडतं ते?
नाही, मग त्यांना
हा प्रश्न त्यांना विचारलेला योग्य राहील ना. नाही नाही नाही, माझे नेते अजितदादा पवार आहेत, माझे नेते अजितदादा पवार आहे आणि माझे नेते आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत.
तुमच्या पक्षात त्यांना जबाबदारी दिली जाणार?
थोडं माझे नेते दुसरं कोण नाही.
पक्ष दुर्लक्ष करतोय त्यांच्या मागणीकडे किंवा?
भुजबळ नाही आहे.
नाही, असं काही नाही. पक्षाने पुष्कळ लाड केले, आता काय करायचं राहील लाड? किती लाड करायचे मला सांगा तुम्ही. आता पुष्कळ लाड केले आहेत पक्षाने.
ते भाजपमध्ये जायच्या तयारीत आहेत अशी चर्चा त्यांनी.
तो त्यांचा निर्णय आहे, त्यांना योग्य वाटतं तो निर्णय ते घेऊ शकतात.